नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबुदाणा बटाटा चकली. या उपवासाच्या चकल्या बनवायला खूपच सोप्या आहे आणि मी येथे एक नवीन ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला साबुदाणा अजिबात शिजवायची गरज नाही. अगदी झटपट तुम्ही या साबुदाणा बटाटा चकली बनवू शकता आणि त्या अजिबात बिघडतील नाही याची सुद्धा गॅरंटी आहे. चला तर मग अशा झटपट साबुदाणा बटाटा चकली कशी बनवायची ते पाहूया. ह्या चकल्या येथे तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा फुलत आहेत, याचाच अर्थ त्या अगदी परफेक्ट बनलेल्या आहे. परफेक्ट चकली बनण्यासाठी साबुदाण्याचे आणि बटाट्याचे प्रमाण परफेक्ट असणं अत्यंत आवश्यक आहे. येथे आपण एक किलो साबुदाण्यापासून बटाटा साबुदाणा चकली बनवणार आहोत. त्याकरता मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा मी एका पातेल्याने मोजून घेतलेला आहे. एका पातेल्याच्या वरती थोडा साबुदाणा शिल्लक राहिलेला आहे, त्याचे पाणी आपण एक्स्ट्रा घालणार आहोत. साबुदाणा पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित धुवून झालेला आहे. आता यामध्ये आपण ज्या पातेल्याने साबुदाणा मोजून घेतला होता त्यातील अर्ध्यापेक्षा जास्त पाणी घालून घ्यायचे आहे. आपल्याला पूर्ण पातेलं पाणी घालायचं नाही, अर्ध्यापेक्षा जास्त पाणी येथे मी घालून घेतलेले आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण संध्याकाळपर्यंत हा साबुदाणा भिजत ठेवून देणार आहोत. चला तर मग संध्याकाळ झालेली आहे. आता एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये जेवढा आपण साबुदाणा घेतला होता तेवढंच आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. ज्या पातेल्याने मी साबुदाणा मोजून घेतला होता त्या पातेल्याने एक पातेलं पाणी घातलेलं आहे. जे एक्स्ट्रा साबुदाणा होता त्यासाठी मी थोडे एक्स्ट्रा पाणी घालून घेतलेले आहे. आता हे पाणी आपण उकळायला ठेवून द्यायचे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण आपला साबुदाणा चेक करूया. येथे तुम्ही बघू शकता साबुदाणा किती छान फुललेला आहे. तुम्ही येथे बघू शकता मी ज्या भांड्यात साबुदाणा भिजत घातलेला होता ते पूर्ण पॅक झालेले आहे. आता यामध्ये हा साबुदाणा मावणार नाही, त्याकरता मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये हा साबुदाणा काढून तो व्यवस्थित मोकळा करून घेतलेला आहे. साबुदाणा मोकळा करून घेईपर्यंत पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता हे संपूर्ण पाणी आपण या साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाणी घालून झाल्यानंतर साबुदाणा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर यावरती झाकण ठेवून रात्रभर आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता साबुदाणा किती छान फुललेला आहे. त्याची क्वांटिटी पण खूप सारी झालेली आहे. आता यासाठी आपल्याला दोन किलो बटाटे उकळून त्याची साले काढून घेतलेली आहे. आता हे आपण किसणीने किसून घेणार आहोत, त्यामुळे आपले चकली साच्यातून पाडत असताना अजिबात अकट अडकणार नाही किंवा तुटणार नाही.
त्याकरता मी किसणीने हे उकडलेले बटाटे किसून घेत आहे. एक किलो साबुदाण्याकरता दोन किलो बटाटे हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यापेक्षा जास्तही घ्यायचे नाही किंवा कमीसुद्धा घ्यायचे नाही, त्यामुळे चकली अगदी परफेक्ट बनेल. बटाटा किसून झालेला आहे, परंतु त्याच्यामध्ये थोडेफार कुठे बटाट्याचे तुकडे गेले असतील तर ते मी स्मॅशरने मॅश करून घेत आहे. अगदी छान असा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता हा साबुदाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. यानंतर यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही लाल तिखट ऐवजी हिरव्या मिरचीचा ठेचासुद्धा घालू शकता. लाल तिखटामुळे थोडासा रंग लालसर येतो. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक चमचा जिरे घालायचे आहे. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर जिरे स्किप केले तरी चालेल. यानंतर हाताने किंवा स्मॅशरने हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. बटाटा आणि साबुदाणा आपल्याला छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. येथे तुम्ही बघू शकता किती एक संद असा गोळा बनलेला आहे. आता आपलं चकलीचं बॅटर तयार आहे. आता याच्या आपण चकल्या घालून घेणार आहोत. त्याकरता मी एक पितळेचा साचा घेतलेला आहे. मार्केटमध्ये वेगळ्या प्रकारचे खूप सारे साचे आहेत, त्यापैकी हा एक आहे. मी त्यामध्ये चकलीचे मिश्रण घालून घेतले आहे. ते छान चमच्याने दाबून भरायचे, त्यामुळे चकली पाडत असताना ती मध्येच तुटणार नाही. यानंतर मी उन्हामध्ये एक पॉलिथिन अंथरून घेतलेली आहे, त्यावरती ह्या चकल्या घालून घेणार आहे. पॉलिथिनला तेल वगैरे लावायची अजिबात आवश्यकता नाही. ते छान पुसून घ्यायचा आणि त्यावरती चकल्या घालून घ्यायच्या आहे. तुम्ही इथे बघू शकता याची चकली अजिबात तुटत नाही आहे. झटपट अशा चकल्या घातल्या जात आहे. मला एवढ्या परफेक्ट गोल आकारात तर काही घालता आल्या नाही, जशा घालता आल्या तशा घातलेल्या आहे. पण येथे तुम्ही बघू शकता चकली अजिबात तुटत नाही आहे. अगदी सुंदर अशा पटापट चकल्या बनवून तयार झाल्या. येथे तुम्ही बघू शकता किती साऱ्या अशा चकल्या बनलेल्या आहेत. यानंतर ह्या चकल्या मी दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता चकल्यांना किती सुंदर रंग आलेला आहे. सुंदर अशा चकल्या बनवून तयार आहेत. ह्या चकल्या मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल किंवा उन्हामध्ये तुम्ही घालवू शकत नसाल तर तुम्ही ह्या फॅन खाली एक दिवस छान सुकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही एखाद्या दिवसासाठी किंवा दोन ते तीन तासासाठी छान कडकडीत उन्हामध्ये ह्या वाळवून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता मी तुम्हाला ह्या चकल्या तेलामध्ये तळून सुद्धा दाखवत आहे. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. मी तेलात तीन ते चार चकल्या टाकलेल्या आहे आणि चकल्या तेलामध्ये टाकताच किती टम्म छान वर फुलून येत आहेत. याचाच अर्थ आपले प्रमाण अगदी परफेक्ट आहे. चकल्या छान फुलत आहेत. एखाद्या वेळेस अचानक कोणी पाहुणे आले, त्यांना जर उपवास असेल तर असे हे बनवलेले उन्हाळी वाळवणाचे पदार्थ आहे, हे आपण लगेच तळून त्यांना देऊ शकतो.
तर मग तुम्हाला ही चकलीची रेसिपी कशी वाटली आणि आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. आणि वेगवेगळ्या रेसिपीज आणखी उपवासाच्या तसेच साबुदाण्याचे पापड, साबुदाण्याची कुरडई अशा रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर त्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या चॅनलवर ते व्हिडिओ टाकलेले आहे ते सुद्धा तुम्ही नक्कीच पाहून तशा रेसिपी बनवू शकता.